मी विजय पाटील सर समज सोशल फाउंडेशन विस्तार अधिकारी ताई नमस्कार नमस्कार ताई आपलं नाव कसं अर्चना दत्तात्रय माने आपण राहायला कुठे आहात आपल्याला काय त्रास होता मला शुगरचा त्रास दोन हजार एकोणीस पासून पाच वर्ष झाले आहे आणि पायला मुंग्या अंडे पाय तुटले हा त्रास मला पाच वर्षापासून आहे आता तुम्हाला सिमटम्स काय होते काय त्रास होत होता काय आता आता पायला मुंग्या अंडे हाच त्रास हा त्रास होता याच्यावरती तुम्ही डॉक्टरांचे उपचार घेतले होते का हो औषध चालूच होते माझ्या त्यांनी काय फरक पडला होता शुगर थोडं कंट्रोल व्हायची कधी चढायची असं व्हायचं हो पण पायाच्या मुंग्या मध्ये कमी नव्हत्या पायाच्या मुंग्या बिलकुल तुमच्या कमी आलेल्या नव्हत्या मग तुमची शुगर जेवणा अगोदर किती होती जेवणा अगोदर दीडशे पर्यंत असायची आणि जेवणानंतर दोनशे च्या लेवल ला

माझा जेवणानंतरची शुगर एकशे वी तीस वगैरे आहे आणि जेवणा अगोदरची नॉर्मल आहे म्हणजे शंभर ते एकशे वीस पर्यंत जेवणा अगोदरची आहे आणि आता मी एच बी वन काढलाय तो पाच पॉईंट नऊ आहे अरे वा चांगली गोष्ट आहे अभिनंदन आता तुम्ही मला सांगा इतर जे लोक समाजामध्ये शुगर न ग्रस्त आहेत अशा लोकांनी हा प्रॉडक्ट घ्यावा की घेऊ नये असं काय वाटतं तुम्हाला तुमचा विश्वास आहे इतर लोकांनी त्याचा फरक पडेल मला पडलंय की माझ्या तिसऱ्या दिवसापासून पायाच्या मुंग्या किंवा पाय दुखले जम लागले कमी झाले तिसऱ्या दिवसापासून म्हणजे मला आठवलंच नाही की माझं दुःख होत किंवा पायाला मुंग्या तुम्ही पूर्ण समाधानी आहात समाधानी बरं आता आपण जो हा व्हिडिओ बनवतोय हा व्हिडिओ मी इतर लोकांना शेअर करू शकतो का हो जरूर करतो तशी आपली परवानगी आहे धन्यवाद मॅडम